प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. आज आपण मुंबईकरांसाठी नव्या युगाची सुरुवात करणाऱ्या आणि महाराष्ट्राच्या प्रगतीचा नवा अध्याय लिहिणाऱ्या प्रकल्पाबद्दल चर्चा करूया. अटल बिहारी वाजपेयी शिवाडी न्हावा शेवा सागरी सेतू, ज्याला मुंबई ट्रान्स हार्बर लिंक म्हणून ओळखले जाते, हा 22 किलोमीटरचा सेतू भारतातील सर्वात लांब समृद्धी मार्ग आता मुंबई ते नवी मुंबई हे अंतर अवघ्या 20 मिनिटात पार करून देणार आहे. या वेगवान प्रकल्पामुळे मुंबईकरांना वेळेची व इंधनाची बचत तर होणारच आहे, त्याचबरोबर वाहतूक कोंडीची समस्या देखील कमी होणार आहे. विशेष म्हणजे हा प्रकल्प पुणे मुंबई एक्सप्रेसवे आणि मुंबई गोवा मार्गाला जोडणारा असल्याने या सेतूच्या माध्यमातून मुंबई आणि नवी मुंबईसारख्या औद्योगिक केंद्रामध्ये विकासाची नवी गती निर्माण होत आहे. 550 किमी जमिनीवरील व 16.50 किमी समुद्रावरील असे एकूण 22 किमीचा हा महामार्ग स्थापत्य अभियांत्रिकीचा एक अद्भुत नमुना आहे. या प्रकल्पाचे काम करताना पर्यावरणाचा समतोल राखला गेला असून शिवाडी परिसरातील फ्लेमिंगो पक्षाचा वावर वाढला आहे. या महामार्गामुळे नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यामध्ये मोठे उद्योग आणि प्रकल्प येणार आहे, ज्यामुळे युवकांसाठी मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी निर्माण होतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने जनहिताच्या आणि विकासात्मक निर्णयासह 500 स्किल कौशल्य केंद्राची सुरुवात केली आहे. या प्रकल्पाच्या यशस्वी पूर्णत्वामुळे महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम बनविण्याची नवी दिशा मिळाली आहे.